श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक दोन जुलै. श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय जय राम.
गुरुसेवा करणे म्हणजे काय?
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. गुरुसेवा करणे म्हणजे काय? साधनाची आटाआटी कुठपर्यंत करायची? जप, तप, नेम, याग वगैरे आपण कशाकरिता करतो? तर देवाची प्राप्ती व्हावी म्हणून. तोच देव जर आपल्या घरी आला तर साधनाची आटाआटी कशाला करायची? म्हणून साधनाची आटाआटी करण्याचे कारणच नाही, नाहीतर त्याचाच अभिमान होतो आणि मिळवायचे ते बाजूलाच राहून उलट तोटा होतो. जे जे घडत असते ते माझ्या इच्छेने झाले असे समजत जा आणि त्यातच आनंद माना. तुम्ही जी गोष्ट कराल त्यात मला आठवा. गुरुभक्ती करायची म्हणजे काय? त्याच्या देहाची सेवा करणे हीच गुरुची सेवा असे तुम्हाला वाटते का? त्याच्या देहाची सेवा करणे ही गुरुची खरी सेवाच होत नसते. गुरु सांगेल तसे वागणे हीच त्याची खरी सेवा होय. माझ्याजवळ जे येतात ते कोणी मुलगा मागतो, कोणी संपत्ती मागतो, कोणी रोग बरा करा म्हणून मागतो. तेव्हा माझी सेवा करायला तुम्ही येता का मीच तुमची सेवा करावी म्हणून येता? माझ्याजवळ येऊन मनुष्य देहाचे खरे सार्थक होईल असे करा. तुम्ही मागाल त्याप्रमाणे मी थोडेसे देणार नाही असे नाही, पण ते काढा घेण्याकरिता गुळाचा खडा देण्यासारखे आहे. मला सर्व कळते असे माझ्याबद्दल तुम्ही म्हणता, पण मनापासून नव्हेच. कारण ज्याला असे खरोखर वाटत असेल त्याच्या हातून पापकर्म होणारच नाही. ज्याची वृत्ती माझ्याशी एकरूप होईल त्यालाच कळेल की मला सर्व कळते. गुरुला अनन्य शरण जाणे म्हणजे इतके की त्याचे मन आणि आपले मन एक झाले पाहिजे. म्हणजेच दैववशात जरी आपण गुरुपासून दूर असलो तरी मनाने त्याच्याशी संलग्न असल्यावर त्याच्या पाशीच असू. आपण आपल्या आईशी जसे बोलतो तसे माझ्याशी बोलावे. आपले सर्व दुःख मला सांगत जावे.
तुम्ही इतके कष्ट घेऊन मला भेटायला येता, पण तुम्हाला रिकामे परत जाताना पाहून मला फार वाईट वाटते. माझ्याजवळ जे आहे ते व्यावहारिक जगात कुठेही तुम्हाला मिळायचे नाही, ते म्हणजे भगवंताच्या नामाचे प्रेम होय. सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती नामस्मरणातच आहे. ज्याला मी भेटावा असे वाटते, जो माझा म्हणवितो त्याला नामाचे प्रेम असलेच पाहिजे. नामावर प्रेम करणे म्हणजेच माझ्यावर प्रेम करणे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला गुरुसेवेचा खरा अर्थ सांगतायत. महाराज आपल्याला विचारतात की आपण जी काही साधनाची खटपट करतो ती कशासाठी करतो, तर परमेश्वराची प्राप्ती व्हावी यासाठी. पण जर प्रत्यक्ष आपल्या घरी परमेश्वर अवतरला तर या साधनाची खरंच खटपट करायची गरज आहे का? कारण या साधनाच्या खटपटीत आपल्या अंगी जो अभिमान आणि अहंकार वाढतो ना, त्याच्यामुळे परमार्थात फायदा होण्यापेक्षा तोटाच अधिक होण्याचा संभव असतो. तसंच महाराज म्हणतात की खरी गुरुसेवा म्हणजे काय, तर फक्त गुरुच्या देहाची सेवा करणे ही खरी गुरुसेवा नव्हे, तर त्याने दिलेलं साधन अत्यंत निष्ठेने पाळणं म्हणजेच खरी गुरुसेवा होय. बघा ना, आपण गुरुकडेही जातो ते वेगवेगळे विषय मागण्याकरता जातो आणि महाराज म्हणतात की या विषयातलं थोडं मी तुम्हाला देणार नाही असं नाही, पण त्यामुळे तुमचा फायदा होणार नाही. त्यामुळे तुमचा फायदा ज्या गोष्टीमुळे अधिक होईल, आनंद आणि समाधान तुम्हाला प्राप्त होईल, तेच मी तुम्हाला सांगेन. आणि ते म्हणजे अर्थातच परमेश्वराचं नाम. ते तुम्ही सातत्याने निष्ठेने घ्या आणि या आनंदाची प्राप्ती तुमच्या आयुष्यात करून घ्या, हेच महाराज सतत आपल्याला सांगत असतात. महाराज म्हणतात की आपल्या गुरुशी मनाने एकरूप होणं, त्याच्या वृत्तीशी एकरूप होणं म्हणजेच खरी गुरुसेवा आहे. आणि तुम्ही तुमच्या आईशी जसं नातं ठेवताना तिच्याशी सगळं मनातलं बोलता, तसंच तुमचं मन माझ्याकडे मोकळं करत जा. मला तुमची सारी सुखदुःख, तुमच्या साऱ्या अडचणी सांगत जा आणि बघा तुमचं आणि माझं मन कसं एक होतंय ते. आणि हीच खरी गुरुसेवा आहे. आपल्या गुरुशी एकरूप होणं, त्यांनी दिलेलं साधन अत्यंत प्रेमाने, निष्ठेने आणि विश्वासाने करणं आणि आपल्या परमेश्वराची प्राप्ती करणं हाच खरा परमार्थ आहे. आणि असा परमार्थ नामस्मरण केल्यानेच आपल्याला खऱ्या अर्थाने साधता येईल आणि आपल्याला गुरुसेवा त्यांच्या चरणी अर्पण करता येईल. अशी ही गुरुसेवा तुम्हा आम्हा साऱ्यांनाच करता येवो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.